आमचे मार्गदर्शक परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान संकल्प. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर महारक्तदान संकल्प आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त भाजपा उत्तरेश्वर मंडलमध्ये या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये एकावन्न रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आवाहनानुसार वाढदिवसानिमित्त कोणतंही बॅनर जाहिरात, मोठा गाजावाजा न करता एक मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शुभेच्छारूपी आपले योगदान द्यावे व समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात यावा. त्याच आव्हानाला प्रतिसाद देत आज भाजपा उत्तरेश्वर मंडलमध्ये रक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी उत्तरेश्वर मंडल अध्यक्ष सुनील पाटील, भरत काळे, अमेय भालकर, सुशांत पाटील, विराज चिखलीकर, अमित संगपाळ, राजू माने, श्रीकांत पाटील, संदीप पाटील, विशाल शिराळे, राहुल घाटगे, चेतन शिंगटे, दिग्विजय कालेकर, सुशांत मधाळे, अजित मुळीक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून विजय बकरे.